कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव पुलाजवळ पाणी पातळी शेहेचाळीस फूट, तेरवाड बंधारा येथे चोपन्न फूट पाणी पातळी. कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव पुलाजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी शेहेचाळीस फूट आहे. तर धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यानं शिरोळ तालुक्यातील नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगा नदी पात्राबाहेर पडली असून कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव पुलाजवळ पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून रविवारी दुपारी चार वाजता पाणी पातळी शेहेचाळीस फूट इतकी होती. या ठिकाणी इशारा पातळी पासष्ट फुटावर आहे, तर धोका पातळी अडुसष्ट फुटावर आहे. दरम्यान तेरवाड बंधारा येथे दुपारी चार वाजता पाणी पातळी चोपन्न फूट इतकी आहे. सकाळपासून या ठिकाणी तीन इंच पाणी पातळीत वाढ झाली आहे. एकंदरीत सकाळपासूनच कुरुंदवाड नृसिंहवाडी परिसरात पावसाची रिपरिप असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.